मी दौलताबादचा रहिवासी असून बाळू गोपीनाथ पेरकर हे माझं गाव आहे. तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर उर्फ औरंगाबाद. मी ड्रिंक केल्यामुळं माझी एकदम कमकुवत झालं, <clears throat> शरीर पूर्ण एसटी, मला चालता येत नव्हतं, जेवण पण जात नव्हतं. पाच दिवस तर मी टोटली पाण्यावर होतो. जीवन जगण्याची आशा ही संपुष्टात आलती माझी. परत <clears throat> नाते गोते बी म्हटले की बुवा तुझं जीवन संपलं म्हणून सनी. मग कालांतराने एक विजय राठोड म्हणून सनी माझा मित्र आहे, तो राहणारा केसापुरी तांडा येथील आहे. त्यांनी मला डॉक्टर उबाळे सर यांच्याकडे राहणारे ते देऊळगाव राजा येथील आहे, त्यांच्याकडे आशुतोष मेडिकल म्हणजे <clears throat> जडीबुटी तज्ज्ञ आहे ते, त्यांच्याकडं आलो. त्यांनी मला औषधी दिली. मी तीन दिवसात, मला चालता येत नसल्यामुळं तरी मी तीन दिवसात चालायला लागलो त्यांची औषध घेतल्यामुळं. जेवणाचा आहार हा असा <clears throat> वाढला की चोक चतकूर पोळी जात नव्हती, पण त्यांचे जे औषधी सेवन केल्यामुळं माझा आहार सकाळी साडेपाच वाजताच मला नाश्ता लागायला लागला. नाश्ता <clears throat> म्हणजे मला बॉईल अंडे चार, मेथीचे लड्डू दोन, एक तास झाल्यानंतर <clears throat> गावरान तुपामध्ये तळलेल्या दोन पोळ्या, एवढा आहार वाढला. परत एक तासानंतर पावशेर मटणाचं सूप, ते होत नाही. एक वाजल्यानंतर माझं जेवण म्हणजे दोन पोळी आणि बाजरी जर असली तर दीड बाजरी, दोन बॉईल अंडे, थोडा शेवचिवडा, असा आहार वाढला गेला. आणि यांच्यामुळं माझं जे कुटुंब आहे एकदम सुखरूप झालं आणि सुखादायी झालं. त्यांची प्रशंसा जेवढी करो तेवढी कमीच आहे. आणि त्यानं माझं जे वैभव वाढवलं, आयुष्य वाढवलं, त्याचे एक देवधर्मीच व्यक्तिमत्व म्हणावं लागेल. एवढे बोलून सनी मी माझे दोन शब्द संपवतो.